नमस्कार. ठरलं तर मग मध्ये आपण पाहत आहोत, गोरे मॅडमला प्रियाने पैसे दिलेले असतात कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सापडण्यासाठी आणि ती तिचं काम चोख करण्याचा प्रयत्न करत असते. तितक्यात तिथे अर्जुन येतो. तुम्ही इथे काय करतात? माझ्या परवानगीशिवाय आत यायचं नाही असं माहीत असताना तुम्ही नियम का उल्लंघला? तुम्ही इथे काय करताय? तेव्हा ती फिरवते की मला मर्डर केसची फाईल सापडायची होती, तुम्हाला खूप वेळ होत होता म्हणून मी बघायला आले, पुन्हा येणार नाही सर, सॉरी म्हणत ती बाहेर निघून जाते. इकडे प्रिया स्वप्न पाहू लागते की तिने साखरपुड्याला हा घागरा घातलेला, हा नेकलेस घातलेला, किती सुंदर दिसत होती. आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सापडले की हे मी पुन्हा घालणार, माझं लग्न अर्जुनसोबतच होणार. स्वप्न पाहत असताना तितक्यात गोरेबाई फोन करते. गोरेबाई तिला सांगते की मी खूप प्रयत्न केला शोधण्याचा, पण काही मला पेपर सापडलेले नाही आणि तितक्यात सरही आले, त्यांनी मला पेपर शोधताना पाहिलं. आता मला तिप्पट पैसे द्यावं लागेल कारण हे काम खूप रिस्की आहे. तेव्हा ती म्हणते मी द्यायला तयार आहे, पण तू पेपर शोध बाई. इकडे अर्जुन सायलीच्या आठवणीत बसलेला असताना तिथे कुसुमताई येते. कुसुमताईला पाहून तो उठतो आणि कुसुमताई म्हणते बसा, मला तुमच्याशी जरा बोलायचं आहे. आता तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपत आलेलं आहे, पण माझी अशी इच्छा आहे की कॉन्ट्रॅक्ट संपता संपता तुम्ही सायलीचं मन दुखवणार नाही याची काळजी घ्यायला हवी. ती खूप नाजूक मनाची आहे. तुम्ही आमच्यासाठी खूप काही केले आहे, मधुभाऊला सोडवण्याचाही खूप प्रयत्न केला आहे, पण आता तुमचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे दिवस संपत आलेले आहे. शेवटी शेवटीच्या दिवसात तुम्ही तिचे मन दुखवले नाही पाहिजे, तिला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा आणि मला वचनही द्या तसं की तुम्ही तिच्यापासून अंतर बाळगाल आणि तिचं मन दुखणार नाही, या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजने तिला पस्ताव होणार नाही, असं काहीतरी करा. आणि मग तो वचन देतो कुसुमताईला. कुसुमताई बिनधास्त आता घरी जायला मोकळी झाली, कारण तिने वचन घेतलेलं असतं. इकडे अर्जुनला वाईट वाटत असतं की त्या जातील, पण मला त्यांच्याशिवाय जगणं खूप कठीण आहे. इकडे कल्पना सायलीला जुन्या गोष्टी सांगत असते, ती कशी सून म्हणून या घरात आली आणि अन्नपूर्णा आजींनी कसं सांभाळून घेतले. तेव्हा विमल म्हणते खरं तर तुम्ही दोघीही खूप छान सुना आहात, तुमच्या दोघींमध्ये नंबर काढायचा ठरला तर नंबर निघणं शक्यच नाही. मग तेव्हा सायलीला आणि कल्पनाला हसायला येतं. तितक्यात अर्जुन येतो आणि म्हणतो ठीक आहे चला, म्हणजे सायलीने टेन्शन घेतलं नाही, हसती खेळती बोलती सगळ्यांशी, त्याच्या मनावरचं जरा ओझं कमी होतो. मग तोही तिथे गप्पा मारायला बसतो, तिला पाणी घेऊन बोलवतो. सायली पाणी घेऊन येते, जवळ आल्यावर बघतो की तिचे डोळे खूप सुजलेले आहे. काय झालं, तुम्ही रडलात का असं विचारत असताना तितक्यात कल्पना म्हणते अरे कुसुम आली होती, मधुभाऊंचा विषय निघाला म्हणून ती रडत होती, तिला मी समजावून सांगितलं आहे, आता ती रडणार नाही. तेव्हा तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, ती लगेच त्याला टाळते आणि माझं दूध गॅसवर आहे मी ते बघते म्हणत तिथून पळ काढते. इकडे अर्जुन रूममध्ये आल्यानंतरही तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण ती त्याच्याशी तिला टाळत असते आणि स्वतःचं अंथरूण ती खाली घालते. तेव्हा तो तिला म्हणतो, तुम्ही खाली झोपू नका, कारण तुम्ही सगळ्या घरच्यांशी इतकी मैत्री केली आहे की किती सगळेजण कम्फर्टेबल आहे. कोणीही रूममध्ये येतं आणि त्यांनी जर कोणी पाहिलं तुम्ही खाली झोपलेले आहात तर शेवटी शेवटी प्रॉब्लेम व्हायला नको. तेव्हा सायलीलाही ते पटतं की खरंच शेवटचे 2-3 दिवस बाकी आहे, कोणी आपल्याला असं पाहायला नको, ठीक आहे मी वरती झोपते असं म्हणत ती पुन्हा वरतीचं अंथरूण वरती घालायला सुरुवात करते. अर्जुनला खूप वाईट वाटत असतं, तुमच्याशिवाय मी इथे कसा राहू, कसा जगू, मला काही सुचत नाही, तुम्ही माझ्या मनातल्या फिलिंग्स ओळखल्या तर नाही ना, असंही त्याला वाटू लागतं. तेव्हा त्याच्या पायाला ठेच लागते आणि लगेच सायली पटकन त्याला मलम लावायला येते. आज मी मलम लावते, नंतर काय कराल असं म्हणत ते दोघं एकमेकाकडे बघू लागतात. पुढे काय होणार पाहणं रंजक ठरणार. तेव्हा पुन्हा भेटू.